Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
मातंग समाजाच्या वतीनं जे निवेदन द्यायचे ते 2च मिनिटात वर या आणि द्या, लवकर या. महाराष्ट्राचा आश्वासक चेहरा, ज्यांच्याकडे उभा महाराष्ट्र उद्याचं नेतृत्व म्हणून बघतोय, असे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, आश्वासक चेहरा, निष्ठावंत नेते, भल्या भल्यांचा करेक्ट कार्यक्रम करणारे आदरणीय jayantpatil साहेब यांना विनंती करतो की आपण.
निषेध नाही आहे, मराठा समाजाच्या भावना आहेत. निषेध करण्यासाठी काही विशेष नव्हतं. सगळ्याच पक्षांना, राजकीय पक्षांना, मराठा समाजातल्या तळागाळातल्या मराठा समाजाचं आव्हान आहे. मागच्या लोकसभेमध्ये मराठा समाजाने कसे खोटे उपटून फेकलेत हे सगळ्यांना आम्ही दाखवून दिलेलं आहे. या विधानसभेला मराठा समाजाला कुणीही गृहीत धरू नये. जर तुम्हाला मराठा समाजाचं हक्काचं मतदान पाहिजे असेल तर मराठा समाजाचं जे मूळ 50% आतलं ओबीसीचं आरक्षण आहे ते तुम्हाला द्यावंच लागेल. आणि तुमची जी भूमिका आहे ती भूमिका चार भिंतीच्या आतमध्ये न मांडता रस्त्यावर उतरून तुम्हाला मराठा समाजाला जाहीर सांगावं लागेल की आमचा पूर्ण पाठिंबा आहे.